रवी नावाचा तरुण, त्याचं शहरातलं काम उशिरा संपतं. त्यानं शेवटची ट्रेन पकडायचं ठरवलं. स्टेशनवर फार कमी लोक होते. फक्त स्टेशन मास्टर, एक चहावाला आणि दोन कुत्री. रवी चहाच्या टपरीवर उभा होता. तो चहावाल्याला म्हणाला, ही शेवटची ट्रेन ना? चहावाला हसत हसत रवीला म्हणाला, हो, पण साहेब, आज हवामान जरा वेगळंच दिसतंय. तुम्ही ऐकलंय का, गेल्या आठवड्यात एक प्रवासी गायब झाला ह्याच ट्रेनमध्ये. रवी थोडं हसत म्हणाला, अरे बकवास, लोक काय पण अफवा पसरवतात. तेवढ्यात ट्रेन आली, शिट्टी वाजली, तोच रवी डब्यात शिरला. ट्रेन चालू होते. डबा जवळपास रिकामा. एक वृद्ध बाई, एक सैनिक आणि शेवटच्या सीटवर एक माणूस काळा कोट घालून बसलेला. त्याचा चेहरा अंधारात दिसत नव्हता. रवी खिडकीतून बाहेर पाहत होता. वारा जोरात वाहतो, पावसाचे थेंब आत उडतात. सैनिक उठतो, म्हणतो, सिगरेट घेऊन येतो, तुम्हाला पाहिजे का? रवी नकार देतो. सैनिक दरवाजाकडे जातो, पण काही वेळानंतर परत येत नाही. काही मिनिटांनी कोटवाल्या माणसाचा आवाज येतो, तो सैनिक आता परत येणार नाही. रवी, काय म्हणाला? पण आता तिथं कोणीच नसतं. सैनिक अचानक गायब. त्या सीटवर फक्त सैनिकाची टोपी पडलेली असते. ब्रेकचा आवाज, ट्रेन अचानक थांबते. ट्रेनमधले बल्ब बंद होतात. रवी ओरडतो, कोण आहे तिथं? बाहेर पाहतो तर स्टेशन आलं असतं. स्टेशनचं नाव दिसतं, घाटमाथा. पण हे नाव त्यानं कधी ऐकलंच नव्हतं. खिडकीतून बघतो, एक जुनं पडलेलं स्टेशन. कुठेही दिवे नाहीत. तो उतरतो. स्टेशन मास्टरच्या केबिनमध्ये दिवा लावतो आणि भिंतीवर नजर पडते. गंगापूर देवळाली रेल्वे अपघात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, सर्व प्रवासी मृत. फोटोमध्ये एक माणूस दिसतो. तोच कोटवाल्या माणसासारखा दिसत होता. पावलांचे आवाज, दार चरचरते, वारा कुजबुजतो. रवी धावत परत डब्यात येतो, पण आता ट्रेनमध्ये कोणीही नाही. तो आपली सीट शोधतो. सीटवर एक वही पडलेली असते, मी शेवटचा प्रवासी. पान उघडतो, आत लिहिलेलं असतं, जेव्हा तू हे वाचशील तेव्हा पुढचा शेवट सुरू झालेला असेल. ट्रेन स्वतःच चालू होते. इंजिनची लाईट लागते आणि ड्रायव्हरचं काचेत प्रतिबिंब दिसतं, त्याच कोटवाल्या माणसाचा चेहरा. ट्रेन वेगाने धावते. रवी धावत दरवाजाकडे जातो, पण दरवाजा लॉक. खिडकीतून बाहेर अंधार, कुठेही स्टेशन नाही. मग एक आवाज कानात फुसफुसतो, हा शेवटचा थांबा आहे. ट्रेनचा वेग वाढतो, बाहेर वीज कडाडते आणि एक जोरदार धक्का. सगळं शांत.
सकाळी जेव्हा ती ट्रेन सापडली, आत कोणीच नव्हतं. फक्त एक वही होती. त्यावर लिहिलं होतं, मी शेवटचा प्रवासी. आजही गंगापूर स्टेशनवर रात्री अकराच्या सुमारास काही लोक म्हणतात, ट्रेनची शिट्टी ऐकू येते. पण ती ट्रेन आता या जगात नाही. भय.